नमस्कार, माझं नाव गजानन दुंदा वाघ. माझ्या शाळेचं नाव P M Shri राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय. आमच्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य महोत्सव सन दोन हजार चोवीस पंचवीस यानिमित्त प्रत्येकाला एक शैक्षणिक साहित्य तयार करण्यासाठी दिलं होतं आणि मी हे जे शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे, या शैक्षणिक साहित्याचे नाव आहे भागाकार संबोध. भागाकार अ, भागाकार पद्धत, भागाकार क्रिया ही मुलांना सोप्यात सोपी कशी सम समजेल यासाठी हे शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे. साधारणतः तिसरी, चौथी, पाचवी, सहावी ज्या मुलांना भागाकार येत नाही त्या मुलांना ती भागाकार संकल्पना कशी स्पष्ट करता येईल यासाठी हे मी शि मी शैक्षणिक साहित्य तयार केलं आहे. तर ह्या शैक्षणिक साहित्यामध्ये काय केलं आहे, दोन कॉलम केलेले आहेत, मध्ये एक चार बॉक्स आहेत, एक उदाहरण आहे, भागाकार आहे, बाकी आहे, मांडणी आहे. आणि इकडे वस्तू दिलेल्या आहेत, मी एक दोन तीन चार पाच ह्या स्वरूपात वस्तू दिलेल्या आहेत. आणि इकडे मुलं आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ही मुलं आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, एखादं उदाहरण आहे, उदाहरणार्थ नऊ भागिले चार आहे, हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. तर हे शैक्षणिक साहित्याचा वापर करून हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. म्हणजे नऊ भागिले चार, नऊ आपण वस्तू इकडे आणि इकडे मुलं चार, तर हे उदाहरण आपण उदाहरणाच्या बॉक्समध्ये ठेवूया. मग आपल्याला नऊ वस्तू घ्यायच्या आहेत, त्या वस्तू आपण इथे ठेवूया. वस्तूमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. हे आपण मुलांना असं समजवू शकतो त्यांना का नऊ वस्तू मी घेतलेल्या आहेत. आता त्या किती मुलांना वाटायच्या आहेत, चार मुलांना. तर एक दोन तीन चार, चार मुलं आहेत, त्या चार मुलांना वाटायच्या आहेत. मग ह्या वस्तू आपण या काढून घेऊया नऊ वस्तू, आणि आपल्याला त्या नऊ वस्तू चार मुलांना समान स्वरूपात वाटायच्या आहेत. ह्या मी नऊ वस्तू काढून घेतल्या. तर प्रत्येक मुलाला आपण आपण एक एक वस्तू देऊया. सुरुवातीला एक दोन तीन चार, पुन्हा पहिल्या मुलाला एक, दुसऱ्या मुलाला एक, तिसऱ्या मुलाला एक, चौथ्या मुलाला एक. आता प्रत्येक ही जी चार मुलं आहेत ह्या चारही मुलांना प्रत्येकाला दोन दोन वस्तू आलेल्या आहेत आणि एक शिल्लक राहिले. मग त्यांना समजून सांगायचं की एक जी शिल्लक राहिलेली आहे ती बाकी आहे. आणि याची मांडणी जर करायची असेल तर कशा स्वरूपात मांडणी कर केली जाते, तर या स्वरूपात मांडणी केली जाते. नऊ भागिले आठ, दोन बाक भागाकार आलेला आहे आणि बाकी एक आलेला आहे. ही मांडणी मांडणीच्या बॉक्समध्ये आपण ठेवू शकतो.
मग भागाकार किती आला? भागाकार कॉलम इथे रिकाम आहे, त्यांना समजून समजवायचं का भागाकार हा प्रत्येक विद्यार्थ्याला किती वाटे आलेले आहेत, दोन आईस्क्रीमच्या काड्या आलेल्या आहेत, तर भागाकार हा दोन. धन्यवाद.